भक्तिमय वातावरणात पेण शहरासह परिसरातील गौरी गणपतींचे विसर्जन. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात विसर्जन सोहळा सुरळीत पार. पेण तालुक्यातील विविध गावांमध्ये आणि शहरात पाच दिवसांच्या गौरी गणपतींचे विसर्जन मंगळवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला तसेच कपाली केशरी गंध, बाप्पा तुझा मला छंद या भक्तिगीतांच्या स्वरात आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात गणरायाला अश्रुपूर्ण निरोप देण्यात आला. काही ठिकाणी विसर्जन ढोल ताशांच्या गजरात, गाणी वाजवत, नाचत उत्साहात पार पडले, तर काही ठिकाणी टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तांनी गणरायाला निरोप दिला. गणपती बाप्पाच्या आगमनाने मागील सात दिवसांपासून गावागावात उत्साहाचे वातावरण होते. रामवाडीसह वाशीनाका, उंबर्डे, धोंडपाडा आणि पिंपळपाडा या भागातील गौरी गणपतींचे विसर्जन उंबर्डे येथील तलावात करण्यात आले. तर पेण शहरातील गणेशभक्तांनी आपल्या गौरी गणपतींचे विसर्जन कासार तलाव व भुंडापूल येथील विसर्जन घाटावर केले. या संपूर्ण विसर्जन सोहळ्यादरम्यान प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पेणचे डीवायएसपी नालकुल साहेब व पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ठिकठिकाणी नियंत्रण ठेवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कुंभार आळी आणि नंदीमाळ नाका या प्रमुख मार्गांवर सूचना फलक लावून एकेरी वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली होती. विसर्जन सुरळीत पार पडावे यासाठी शांतता कमिटीचे सदस्यही जागोजागी उपस्थित होते. पोलीस व नागरिकांच्या सहकार्यामुळे विसर्जन सोहळा यंदा कोणताही अनुचित प्रकार न घडता भक्तिमय आणि शांततेत संपन्न झाला.